केंद्रीय मंत्रिमंडळाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलाय. मराठीशिवाय पाली, बंगाली, आसामी आणि प्राकृतला देखील अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलाय. केंद्रीय कॅबिनेटच्या निर्णयामुळे खूप वर्षापासूनची मराठी माणसाची मागणी पूर्ण झाली आहे. केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा झाली, त्यानंतर हा निर्णय देण्यात आलाय. मात्र या निर्णयानंतर सर्व स्तरातून केंद्र सरकारचं कौतुक होताना पाहायला मिळतंय. यावर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले आहेत.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
तर महाराष्ट्रातील नागरिकांनी देखील केंद्र सरकारचे तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी व महायुती सरकारचे आभार मानले. पाहूया.
आज खरं बघायला गेलं तर हे सुवर्ण अक्षरमध्ये लिहिण्यासारखं आहे. आज मराठी भाषेला अभिजात जो दर्जा दिला गेला आहे, आज आम्ही आमचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या केंद्र शासनाने ज्या मंत्रिमंडळाने जे ठराव करून जो पास केला आहे, आज आमच्या ठाणे शहरातून आम्ही सर्वांचे अभिनंदन करतो की एवढ्या वर्षापासून हा पाठपुरावा देवेंद्र फडणवीस साहेब करत होतं आणि ते आता या मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये झालं, त्याबद्दल मी सर्व मंत्रिमंडळाचं अभिनंदन करतो. बघायला गेलं तर आज जे स केंद्राचं सरकार आहे ते जोमाने काम करते आणि हे लोकांच्या लोकोपयोगी कामं होत चाललेत, त्याबद्दल मी नरेंद्र मोदी साहेबांचा आभार मानेल.
मोठी आनंदाची बातमी आहे, परंतु ह्या बातमीच्या आनंदाला उशीर झाला आहे असं मला वाटतं. वास्तविक पाहता महाराष्ट्र मराठ्यांचं राज्य, मराठी नेते, मराठी मंत्री, मराठी मुख्यमंत्री एवढं सगळं काही असताना मराठी मायबोलीला न्याय देण्यासाठी साठी इतका विलंब का, दिरंगाई का? याचाच अर्थ असा समजावा की मराठी माणूसच मराठी भाषेच्या विरोधात आजपर्यंत आडकाठी करीत राहिला. आज महायुतीच्या काळात का होईना, उशिरा का होईना, मराठी भाषेला जो दर्जा दिला त्यामुळे मराठी माणसाचं स्वाभिमान, अभिमान, मान, सन्मान हा निश्चितच वाढलेला आहे आणि अशा सांस्कृतिक एक दर्जा देणाऱ्या गोष्टींना मराठी मंत्री महोदयांनी आणि नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आडकाठी न करता, विलंब न करता अशा गोष्टी झटपट उरकाव्या आणि ज्या भाषेला जो मान द्यायचा आहे तो मान व्यवस्थितरित्या मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करतो.